संत दगा महाराजांच्या संकल्पनेतून शहाद्याच्या परी गावात 90वा रामधून सोहळा उत्साहात संपन्न. 7 दिवस रामभक्तीत तल्लीन. मंगेश पाटील बोरद. नमस्कार. संत दगा महाराजांच्या 108 संकल्पनांच्या मालिकेतला 90वा रामधून सोहळा Shahada तालुक्यातील परी या गावात 2 ऑक्टोबर 2025 रोजी मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. या सोहळ्यामुळे परिसरातील हजारो रामभक्त रामधूनच्या आध्यात्मिकतेत पूर्णपणे तल्लीन झाले होते. दिनांक 24 सप्टेंबर 2025 रोजी संत दगा महाराजांची पालखी तऱ्हाडी येथील रामभक्तांनी परी येथील रामभक्तांच्या स्वाधीन केली. तेव्हापासून पुढील 7 दिवस परी गाव रामभक्तीत न्हावून निघाले. या काळात पहाटे 5 वाजता संपूर्ण गावात रामधूनची फेरी सुरू असे. रोज रात्री 8 वाजता एक खास रामधूनचा कार्यक्रम होत होता. 2 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री 8 ते 11 वाजेपर्यंत मुख्य सोहळा पार पडला. यावेळी परी गावातील प्रत्येक रामभक्त रामधूनमध्ये तल्लीन झाला होता. परीसह परिसरातील सुमारे 2000 पेक्षा जास्त रामभक्त यावेळी उपस्थित होते. यात कलसाडी, कलमाडी, जावदा, मोड, काथर्दे, पाडळदा, निझर, कोळदा, शिंदे, लोणखेडा, बोरद, तळवे, वर्दे, वैजाली, आमलाड, बहुरूपा, लोणखेडा, कोरीट या गावांमधील रामभक्तांचा समावेश होता. या सोहळ्याला महिलांची उपस्थितीही लक्षणीय होती. उपस्थित भक्तांना करजो आणि कराईले जो म्हणजे चांगले काम स्वतः करा आणि इतरांना करायला लावा, या बापूंच्या संकल्पाला आपल्या आचरणात आणण्याचे आवाहन संत दगा महाराजांच्या भक्तांनी केले. सोहळ्याची सांगता होताना परी येथील रामभक्तांनी संत दगा महाराजांची पालखी वर्दे येथील रामभक्तांच्या स्वाधीन केली. रामभक्तांना नाश्ता देऊन या सोहळ्याची समाप्ती झाली. अखंड भक्तीचा वसा. विशेष म्हणजे परी या गावात नेहमी रामायण, रामकथा, भागवत कथा, कीर्तन, भजन हे आध्यात्मिक कार्यक्रम सुरू असतात, ज्यामुळे या गावाने अखंड रामभक्तीचा वसा जपला आहे.